नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर या ठिकाणी अवकालेली फक्त पंधरा क्विंटल, जास्तीचा दर मिळालेला आहे चार हजार एकशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर या ठिकाणी अवकालेली दोनशे पंच्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी अवकालेली पाचशे क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चाळीस चार हजार वीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी जास्तीत दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल.